राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेल कार्यकारिणी नियुक्तीपत्रे राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या हस्ते देण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेल कार्यकारिणी नियुक्ती पत्रे राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या हस्ते आणि general secretary Pramod Bhosale, OBC cell अध्यक्ष अनिल छत्रबंद, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, सोशल मीडिया कार्याध्यक्ष शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर सेलचे शहर अध्यक्ष डॉक्टर संदीप माने, कार्याध्यक्ष डॉक्टर महेश वसगडेकर यांच्या नियुक्त्या जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मान्यतेनं करण्यात आल्या. डॉक्टर सेलचे नूतन कार्यकारिणी पदाधिकारी याप्रमाणे: डॉक्टर कैलास अन्यपनवर उपाध्यक्ष, डॉक्टर निलेश खंडागळे उपाध्यक्ष, डॉक्टर गौरी कुलकर्णी उपाध्यक्ष, डॉक्टर हरिश्चंद्र गलियाल उपाध्यक्ष, डॉक्टर अशोक अनपट खजिनदार, डॉक्टर अमित निलगार प्रवक्ता, डॉक्टर महेश दुलंगे चिटणीस, डॉक्टर अंजली वसगडेकर चिटणीस, डॉक्टर मारुती कोळी सचिव, डॉक्टर वीणा कात्रे सचिव, डॉक्टर राजीव पटणी सहसचिव, डॉक्टर उमेश कराळे सदस्य, डॉक्टर अनिल भाकरे सदस्य आदींना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली.